लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मागील बावीस दिवसापासून तपोवन परिसरात सुरू असलेल्या वृक्षतोड विरोधी आंदोलनात भारतीय काँग्रेस पक्षाने सहभागी होत मंगळवारी पाठिंबा देत मनपा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त केकही कापण्यात आला. या आंदोलनात सहभागी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तपोवन आमच्या हक्काचे, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा अशा घोषणा देत परिसर दुमदुमून सोडला.
कोणाचा सात बारा कोणाचा? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जो हमसे टकराएगा. हे नाशिक कोणाचं?
जय जय श्रीराम. झाडे वाचवा, झाडे वाचवा.
या ना बाबा. क्या बात है, क्या बात है, वाव, लय भारी, लय भारी. आमची कन्या लय भारी.
जोरात जोरात जोरात. बस, चला, बस झालं.
प्रशासनाच्या विरोधात यावेळी वनभोजन करण्यात आले. या आंदोलनात शहराध्यक्ष आकाश छाजेड, महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा स्वातीताई जाधव, राजेंद्र बागुल, वत्सला खैरे, उल्हास सातभाई, राहुल दिवे, डॉक्टर सुभाष देवरे, लक्ष्मण धोत्रे, निलेश खैरे, संदीप शर्मा, उषा साळवे आदींसह नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.